आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
संविधान जागर समिती महाराष्ट्राच्या कोर कमिटीमध्ये भीमा कोरेगावच्या लढाईतील शूर सेनापती सिद्धनाथ यांचे वंशज मिलिंद इनामदार, अख्खा महाराष्ट्र त्यांना जो सरकार या नावाने संबोधतो, ते पण या कोर कमिटीमध्ये आहेत. त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्र प्रदेशचे सचिव सोलापूरचे राजू माने हे पण या संयोजन समितीमध्ये आहेत. त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाचे मुंबई प्रदेश अध्यक्ष अनुसूचित जाती मोर्चाचे शरद कांबळे पण या कोर कमिटीमध्ये आहेत. त्याचबरोबर टेक्सास गायकवाड हे महाराष्ट्रामध्ये फार मोठं नाव, म्हणजे ज्यांनी अतिशय सांस्कृतिक चळवळीमध्ये खूप मोठी ना नाट्य चळवळीमध्ये फार मोठं नाव आणि आंबेडकरी चळवळीचं मोठं नाव, त्यांचे चिरंजीव ॲडव्होकेट क्षितिज टेक्सास गायकवाड पुण्याला असतात. ते पुण्याच्या ऐतिहासिक देहूरोडच्या बौद्ध विहार स्मारक समितीचे प्रमुख आहेत. अशी मंडळी या ठिकाणी. त्याचबरोबर भारतीय सम्यक क्रांती लोककला प्रबोधिनी ही महाराष्ट्राची, त्याचे प्रदेश संघटक डॉक्टर विजय मोरे हे कल्याणला असतात, ते पण यामध्ये आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्र भारतीय बौद्ध संघ या संघटनेचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष मिलिंदजी नाखले अमरावतीला असतात, ते पण या कोर कमिटीचे सदस्य आहेत. काही कारणाने म्हणजे काही लोक आजारी पडल्यामुळे किंवा आणखी काही पाऊस आणि बाकीच्या काही कारणामुळं या ठिकाणी आज ते पोहोचू शकले नाहीत, त्याबद्दल मी आपली दिलगिरी व्यक्त करतो. आणि त्याचबरोबर ब्लू टायगर ही एक संघटना आहे, त्या संघटनेचे महाराष्ट्राचे अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष बाळा शेळके हे पण या कोर कमिटीमध्ये आहेत. तर असे सगळे मान्यवर याच्यामध्ये आहेत. त्याचबरोबर फुले शाहू आंबेडकरी चळवळीतले पक्ष, संघटना, संस्था, मंडळ असे साधारणतः एक एकूण अडीचशे संघटनांचे लोक या संविधान जागर समितीमध्ये आहेत. ही जागर समिती जी आहे ही गेल्या एक महिन्यामध्ये सर्वांच्या चिंतनातून, ह्या सर्व सर्व संघटनांच्या प्रमुखांच्या चिंतनातून आणि विचारमंथनातून ही जागर समिती या ठिकाणी स्थापन झालेली आहे. अनेक बैठकातून हे सगळं झालं आणि ही स्थापन झालेली जी समिती आहे या समितीने असा निर्णय घेतला की भारतीय संविधानाला सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला भारतीय संविधान आपल्या देशाला सुपूर्द करण्यात आलं. म्हणून आता हे दोन हजार चोवीस हे वर्ष हे भारतीय संविधानाच्या म्हणजे जेव्हा सुपूर्द झालं त्याच्या त्याचा अमृत महोत्सवाचं वर्ष आहे. त्याचबरोबर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला आपल्या देशाला संविधान लागू झालं, त्यामुळे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पंचवीस ला संविधानाचा अमृत महोत्सव जो लागू झाल्याचा तो पण या याच्यामध्ये हे जे वर्ष एकूण सगळं आहे ते अमृत महोत्सवाचं वर्ष आहे. या निमित्तानं अमृत महोत्सवाच्या निमित्तानं संविधानाच्या या ठिकाणी संविधानाचं संविधानावर व्यवस्थित जागृती झाली पाहिजे. संविधानाचे संविधानातले महत्व, त्यातले काही बारकावे, संविधान जर म्हटलं कायदा किंवा हे जर किचकट मांडलं जातं त्यामुळं त्याच्याकडं असं सर्वसामान्य लोकांचं लक्ष नसतं आणि म्हणून त्यातल्या काही ज्या अतिशय मौलिक आणि महत्त्वाच्या गोष्टी ज्या आहेत त्या संपूर्ण समाजापर्यंत गेल्या पाहिजेत. आणि संविधानाबद्दल अनेक काही लोकांचे, बऱ्याच लोकांचे काही गैरसमज पण आहेत, तर ते गैरसमज पण दूर झाले पाहिजेत. त्याचबरोबर संविधानाच्या संदर्भामध्ये काही शक्ती ह्या चुकीच्या गोष्टी पण प्रसारित करीत आहेत, त्या चुकीच्या धारणा पण त्या निर्माण करण्याचा प्रयत्न करीत आहेत. हे संविधान बदल होणार, मनुस्मृतीचं राज्य येणार, हुकुमशाही येणार, अशा सगळ्या काही गोष्टी होणार, अशा अनेक ज्या काही नॅरेटिव्ह या महाराष्ट्रामध्ये गेल्या काही वर्षामध्ये विशेष करून दोन हजार दोन पासून याची सुरुवात झाली आणि ती त्याचा बराच असा म्हणजे कळस गाठण्याचा प्रयत्न अशा शक्तींनी केला. तर त्या शक्तींना पण आणि संपूर्ण या महाराष्ट्रामधल्या सर्वसामान्य दलित, आदिवासी, भटके विमुक्त हा जो शोषित शोषित आणि वंचित वर्ग आहे, या शोषित वंचित वर्गात विशेष करून बौद्ध समाज हा जो महाराष्ट्रातला दलित समाजातला मुख्य प्रवाहातला समाज आहे, या समाजातल्या वस्त्यापर्यंत, सर्वसामान्य लोकांपर्यंत, या त्यातील बुद्धिवंतापर्यंत, वकील, प्राध्यापक, इंजिनियर, प्राध्यापक असे सगळे जे काही जे आहेत, युवा आहेत, महिला आहेत, या सगळ्यापर्यंत संविधानाचं एक व्यवस्थितपणे जागृती झाली पाहिजे. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान सभेमध्ये जे विचार मांडलेले आहेत, त्याचबरोबर इतर जे संविधान सभेचे ज्यांनी म्हणजे अशा बाबासाहेब आंबेडकरांच्या बरोबर अशा दोनशे त्र्याऐंशी लोकांनी संविधानावर सह्या केलेल्या आहेत आणि त्या दोनशे त्र्याऐंशी अधिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधानाचे मुख्य शिल्पकार यांनी हे संविधान निर्माण करताना ज्या संविधान सभेच्या ज्या बैठका झाल्या त्यामध्ये जे वादविवाद झाले, त्या वादविवादामध्ये चर्चेमध्ये जे मुद्दे जे समोर आले त्यातल्या काही मौलिक गोष्टी, त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान सभेमध्ये तीन महत्वपूर्ण भाषणं केलेली आहेत. ती महत्वपूर्ण भाषणं त्यातलं विशेष करून त्यांचं अखेरचं सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासचं संविधान सुपूर्द करतानाचं जे भाषण आहे आणि सतरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीसचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पहिलं भाषण, ही दोन भाषणं अतिशय मौलिक भाषणं आहेत. त्यातून देशाला आणि देशातल्या संपूर्ण भारतीय नागरिकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो संदेश आणि जो आग्रह केलेला आहे, बंधुत्व आणि अनेक अशा गोष्टी ज्या आहेत, राष्ट्रवाद हा त्यांनी अतिशय व्यवस्थितपणे मांडला. आणि त्यांनी असं सांगितलं की या देशाला पारतंत्र्याचा वारसा म्हणजे स्वातंत्र्याचा वारसा नाही असं नाही, तर स्वातंत्र्यपूर्वी आमच्याकडे फार मोठं होतं, पण नंतर आपण पारतंत्र्यात का गेलो, अशा अनेक गोष्टी त्यांनी त्या ठिकाणी मांडल्या. आणि परत हा देश आपला पुन्हा स्वा पारतंत्र्यात जाणार नाही याची संपूर्ण काळजी इथल्या अभिजात वर्गाबरोबरच इथल्या शोषित वंचित समाजानं पण घेतली पाहिजे. अशा अनेक गोष्टी ज्या बाबासाहेब आंबेडकरांच्या मौलिक ज्या काही विचार आहेत ते पण समाजापर्यंत व्यवस्थितपणे नेण्याचा या ठिकाणी प्रयत्न करीत आहोत. याच्यामध्ये अजून एक गोष्ट महत्वाची आहे की संविधान आपण जर पाहिलं तर संविधानामध्ये अशी तरतूद आहे की संविधान त्यातल्या मौलिक जे काय मूलभूत हक्काची चौकट आहे आणि लोकशाही त्याच्यामध्ये अंतर्भूत आहे. तर मूलभूत चौकट आणि लोकशाही ही बदलू शकत नाही. त्यातल्या अनुच्छेद तेरा असेल किंवा अनुच्छेद तीनशे अडुसष्ट मधले तीन आणि चार खंड असतील, याच्यामध्ये सगळं सांगितलेलं आहे. आणि त्याचबरोबर संविधानाच्या चर्चा झाल्या त्याच्यामध्ये हे सगळ्या गोष्टी की का ही सगळ्या गोष्टी आवश्यक आहेत आणि त्या का बदलल्या जाऊ शकत नाही, अशा अनेक गोष्टी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संविधानकर्त्यांनी या ठिकाणी मांडल्या. त्या एकदम म्हणजे तळागाळापर्यंत त्या नेण्याचं काम हे ही संविधान समिती, संविधान जागर समिती करणार आहे. अनेक जे न्यायनिवाडे आहेत सुप्रीम कोर्टाने दिलेले, त्याचबरोबर संविधान कोणी बदललं, संविधानाचं वाटोळं कोणी खरं खऱ्या अर्थानं केलं आणि संविधान खऱ्या अर्थानं कोणी वाचवलं, आणि तरी देखील चुकीच्या धारणा कशा या ठिकाणी म्हणजे निर्माण केल्या जातात आणि या देशावर हुकुमशाही आणि जबरदस्ती करण्याचा जो प्रयत्न या देशातल्या काही शक्तींनी आणि व्यक्तींनी केला त्याची पण संपूर्ण पोलखोल या संविधान जागर यात्रेद्वारे केली जाणार आहे. ही संविधान यात्रा आपल्या देशाचा जो ऑगस्ट क्रांती दिन आहे तो ऑगस्ट क्रांती दिन या दिवशी म्हणजे नऊ ऑगस्ट रोजी ही ऐतिहासिक भूमी सत्याग्रह भूमी महाड ही तिथून ही यात्रा सुरू होणार आहे. त्याचा प्रारंभ या यात्रेचा तिथून सुरू होणार आहे महाडपासून, चौदार तळ्याच्या पासून. आणि त्यानंतर कोकण मधील सर्व जिल्हे, पश्चिम महाराष्ट्रामधील सर्व जिल्हे, मराठवाड्यामधील सर्व जिल्हे, विदर्भातील सर्व जिल्हे, खानदेश म्हणजे उत्तर महाराष्ट्रामधील सर्व जिल्हे आणि त्यानंतर ठाणे आणि मुंबई. तर याचा समारोप आठ सप्टेंबरला मुंबईला दादरच्या चैत्यभूमीला होणार आहे. दादरची चैत्यभूमी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण ज्या ठिकाणी झालं ती भूमी त्या ठिकाणी याचं समारोप होणार आहे. तर या कार्यक्रमाला म्हणजे या प्रारंभाचा जो कार्यक्रम असेल उद्घाटनाचा, त्यालाही अनेक मान्यवर देश आणि राज्यातले या ठिकाणी येणार आहेत. या संविधान यात्रेमध्ये राज्यातील विशेष करून रत्नागिरी, कोल्हापूर, पुणे, सोलापूर, अहमदनगर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, नागपूर असे काही जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे म्हणजे ऐतिहासिक ठिकाणं जे त्यांनी त्यांच्याशी संबंध आहे अशा ऐतिहासिक ठिकाणांना त्याच्यामधून जाणं असल्यामुळे तिथे विशेष कार्यक्रम वेगवेगळ्या पद्धतीचे त्या ठिकाणी होणार आहेत. छत्रपती शिवाजी महाराजां चवदार तळ्याच्या नंतर छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी किल्ले रायगड या ठिकाणी जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन. त्यानंतर रत्नागिरीमध्ये स्वातंत्र्यवीर वीर सावरकर यांनी देशात पहिल्यांदा मंदिर प्रवेशाचं अस्पृश्यांना कार्यक्रम घेतला, ती जी पवित्र पतित पावन मंदिर आहे त्या ठिकाणी जाऊन, त्यानंतर आरक्षणाचे जनक राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या समाधीवर जाऊन त्यांना अभिवादन. त्याचबरोबर पुण्यामध्ये महात्मा फुले वाडा येथे जाऊन महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांना अभिवादन. त्याचबरोबर लहुजी स्मारक जे आहे, लहुजी यांची समाधी पुण्यामध्ये आहे, तिथे जाऊन त्यांच्या समाधीचं दर्शन घेऊन त्यांना अभिवादन. हे ते आपल्या याच्यामध्ये प्रिंट मिस्टेक थोडी राहिली, कृपया माफ करा आणि ते दुरुस्त करून घ्यावे अशी विनंती आहे. तर अशा त्याचबरोबर संभाजीनगरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ, त्याचबरोबर नागपूरचे दीक्षाभूमी आणि नाशिकचं काळाराम मंदिर आणि चैत्यभूमी अशी जी ऐतिहासिक ठिकाणं आहेत, ही ऐतिहासिक ठिकाणामध्ये विशेष अशा प्रकारचे कार्यक्रम या ठिकाणी या यात्रेच्या निमित्ताने होणार आहे. संविधान यात्रेची जी व्याप्ती आहे ती सर्व जिल्हे, जिल्ह्याचे स्थानं आणि प्रत्येक जिल्ह्यातील जे अनुसूचित जातीसाठी राखीव मतदारसंघ आहे त्या राखीव मतदारसंघामध्ये जाऊन तिथे पण कार्यक्रम. संविधान यात्रा मी अगोदर सांगितल्याप्रमाणे विशेष करून बौद्ध समाज, बौद्ध समाजातील युवा वगैरे, भिक्खूगण, चळवळीतले कार्यकर्ते, नेते, साहित्यिक, विचारवंत यांच्यापर्यंत, महिला यांच्यापर्यंत पोहोचणार आहे. त्याचबरोबर बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतर अशी जागृती जी व्यवस्थितपणे झाली नाही तशा प्रकारची व्यवस्थित जागृती ती या संविधान यात्रेच्या माध्यमातून होणार आहे. देश एक संघ एक जिन्सी बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितल्याप्रमाणे हा राहील अशा पद्धतीचं सगळं पुराव्यानिशी सगळे व्यवस्थित हिची मांडणी या ह्याच्यामध्ये होणार आहे. देश आपला विश्वगुरु बनवण्यासाठीच्या दृष्टीनं जी समाजाची खरी खुरी घट्ट जोडणी ही जी आहे ती करण्यासाठीचा जोरकस प्रयत्न या संविधान यात्रेद्वारे करण्यात येणार आहे. या देशामध्ये जी समाजा समाजामध्ये विभागणी करण्याचा जो प्रयत्न आहे आणि देशाला एक वेगळ्या गुलामीच्या गर्तेमध्ये नेण्याचा जो प्रयत्न आहे तो हाणून पाडून या देशामध्ये एक संघ एक जिन्सी हे समाज झाला तर समृद्ध राष्ट्र होईल असं बाबासाहेब आंबेडकरांनी पण सांगितलेलं आहे की समृद्ध राष्ट्र करण्यापासून कोणी या देशाला वाचवू शक म्हणजे रोखू शकत नाही. तर बाबासाहेब आंबेडकरांचं जे म्हणणं आहे की हा देश समृद्ध राष्ट्र झाला पाहिजे, त्या अनुषंगाने ही सगळी यात्रा असल्यामुळं हा उद्देश एक संघ राष्ट्र समाज निर्मित निर्मितीचा उद्देश हा मुख्य आहे. नाही, विधानसभा निवडणूक दरवेळेला होते, दर पंचवार्षिकला लोकसभा निवडणूकही होते, परंतु संविधान जागर समितीच्या असं लक्षात आलं की संविधानाचं व्यवस्थित माहिती, संविधानात जे काही तरतूद आहे त्या व्यवस्थितपणे समाजामध्ये पोहोचलेलं नाही. त्याचबरोबर समाजा समाजाबद्दलचे गैरसमज जे आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये आहेत आणि ते जाणीवपूर्वक पसरले पण जात आहेत. तर हा देश हा त्याच्यामध्ये विभागणी होऊ नये आणि तुटू नये याचा जो परिपाक आहे याचा जास्त प्रमाणात जर ते झालं तर इथं गोबेल्स नीतीचा वापर केला जातो काही शक्तीकडून, एकच गोष्ट शंभर वेळा सांगायची खोटी, तर संविधान बदलू शकत नाही ही एकदम म्हणजे सूर्यप्रकाशा इतकी स्वच्छ आणि ही गोष्ट आहे. संविधानामध्ये त्याची तरतूद असताना की संविधान बदलणार संविधान बदलणार ही जी चाललेलं असतं तर ते दोन हजार दोन पासून चाललंय. आणि म्हणून आम्ही असा विचार केला की संविधानाचं व्यवस्थितपणे मांडणी, त्या पद्धतीचं त्यांची जागृती ही होणं आवश्यकच आहे, जी आतापर्यंत व्यवस्थित झाली नाही. संविधानाकडं संविधानाच्या जागृतीकडे आतापर्यंत चळवळीचं व्यवस्थितपणे लक्ष गेलं नाही. आता काही प्रयत्न झाले, परंतु हा एक असा व्यापक प्रयत्न, एक मोठ्या प्रमाणात प्रयत्न हा जो आहे त्याच्या मागचा आहे.
तात्याजी ज्या पद्धतीने बोलले तर प्रामुख्याने पंच्याहत्तर वर्ष होत आहेत हे डोक्यात ठेवूनच अनेक संघटना एकत्रित येऊन संविधान जागर समितीची निर्माण निर्मिती करून आपण पुढे जात आहोत. आपण हा फॉरम खुले करायच्या अगोदर मी कार्यकर्ता या नात्याने आणखी एका विषयाला स्पष्ट करू इच्छितो. हे सत्य आहे की विधानसभा येतील जातील, लोकसभा येतील जातील, पण परंतु प्रत्येक निवडणुकीमध्ये कोण काय या देशासाठी राज्यासाठी करू शकताय त्या पद्धतीने मांडणी, त्या पद्धतीने आखणी, त्या पद्धतीचा अजेंडा समोर आला पाहिजे. तसं न होता प्रामुख्याने हा संविधान कसा धोक्यामध्ये आहे, संविधानाची भीती, ज्या संविधानाबद्दल ताकद निर्माण झाली पाहिजे, संविधान पाहिल्याबरोबर हातात घेतल्याबरोबर, एवढं या पद्धतीने सर्व बाबासाहेबांनी लिखित ते संविधान आहे. पंच्याहत्तर वर्ष एकजूट देशाला ठेवणारं संविधान आहे. असं असताना जे या मागच्या लोकसभेमध्ये जे काही संविधानाची भीती जी काही निर्माण करण्यात आली आणि देशाला, देशवासियांना संविधानाबद्दल आस्था निर्माण व्हावी असे सर्व पक्षाने काम केलं पाहिजे, तसं न होता या पद्धतीने जे काही थोडंफार झालं त्याचा देखील मुद्दा मला वाटतं तात्याने या ठिकाणी क्लिअर केला. या ठिकाणी जवळपास आतापर्यंत आमच्याकडे अडीचशे संघटनांची नोंद आहे. एक, दोन, या ठिकाणी आंबेडकरी चळवळीत काम करणारे जे काही पक्ष आहेत त्यांच्याशी देखील आम्ही संपर्क साधलेला आहे आणि त्यांना देखील आम्ही निमंत्रण दिलेले आहे. त्याच पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये जे मुख्यमंत्री आहेत एकनाथजी शिंदे, त्यांची जी शिवसेना आहे त्या संघटनेला देखील आम्ही सांगितलेलं आहे आणि त्यांनी देखील याचं स्वागत केलेलं आहे, तेही बरोबर आहे. रामदासजी आठवले त्यांच्या देखील कानावर ही गोष्ट घातलेली आहे आणि ते देखील म्हणत आहेत की चांगलं आहे. असे अनेक पक्ष, संघटना, आंबेडकरी चळवळीत काम करणारे लोक या सर्व या जागर समितीमध्ये त्यांचं योगदान देणार आहे. तर गेल्या तीस वर्ष तुम्ही मला पाहता आणि तीस वर्षात तुम्ही पाहिलं की या महाराष्ट्रामध्ये प्रस्थापित नेत्यांनी जो कार्यक्रम उभा नाही केला, जो प्रोग्राम दिला नाही, तो तुमच्या सर्वांच्या सहकार्याने बोला. माझे प्रत्येक कार्यक्रम तुमचे सहकार्य आहे. असे सर्व लाडके, सर्व तुम्ही माझे बांधव जे सर्व माझ्या पाठीमागे ठामपणे उभे असतात आणि म्हणून एवढा मोठा कार्यक्रम जो होतो आजपर्यंत मी जो करत आलेलो आहे त्या तुमच्या सर्वांच्या सहयोगानेच हा कार्यक्रम उभा होतो, समाजाच्या सहयोगानेच होत आहे. एवढ्या वर्ष नितीन मोरे कोण आहे? माझा काय बाप काय कोण बिल्डर, टाटा बिल्डर लागलेला नाही. जनशक्तीमध्ये जी ताकद आहे, आमच्या समाजात जी ताकद आहे, त्या समाजाच्या ताकदीवरती हा कार्यक्रम आपण उभा करतो केलेली आहे.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.